सन्माननीय सर्वांचं आदराचं स्थान यशवंतरावजी गडाख साहेब, आमच्या एवढे आकाशाच्या उंचीचे मोठे लोक आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन आले, हे त्यांच्या मोठ्या अंतकरणाचा परिणाम. तीन पिढ्याचा संबंध आमचा, साहेब नंतर मग मामासाहेब एकाच, मग शंकररावजी, सुनील भाऊ, आता तिसरी पिढी उदयन दादा, तीन पिढ्याचा. त्या दिवशी पहिल्या दिवशी उदयन दादानी स्वागत केलं सर्वांचं आपल्या शब्दासुमनाने. मी स्वतः सांगितलं, मला असं वाटत होतं साहेब की उदयन दादाच्या तोंडून मोठे साहेबच बोलतात. तीन पिढ्या समाजाच्या सेवेसाठी आहे. आता सर्वांना विनम्र प्रार्थना आहे, एवढं वारकऱ्याचा आदर करणारं हे घराणं आहे. काल पाहिलं ना तुम्ही, आंबेरसाच्या वेळेला पाहिलं, दिंडीला मदत, भजनाचं साहित्य, एवढं सगळ्या साधू संतांवर वारकऱ्यावर लक्ष आहे. आपण सगळे वारकरी महाराज, कीर्तनकार, साधू संत, कंटाळे सर, पांडुरंगाला प्रार्थना करू की आमच्या शंकररावला खूप मोठं करा. कशासाठी? वारकऱ्याच्या, साधू संताच्या, गोरगरिबाच्या समाजाच्या सेवेसाठी. तर आपण तिघं जण आहोत इथं. तिघं म्हणजे तुम्ही सगळ्या समाज जनता जनार्दन आहे. विनंती करणारा राम आहे, ज्याच्यासाठी विनंती करतो साक्षात शंकर आहे. इथं कळलं ना, जनता जनार्दन, विनंती करणारा राम, ज्याच्यासाठी विनंती तो साक्षात भगवान शंकर. पुन्हा एकदा शंकराला पदरात घ्या. जमला. आता 3 मिनिट संपले, 5 मिनिटाची बोली होती. आता 2 मिनिट साहेब आपल्याला आशीर्वाद देतील. त्यांना काचेच्या भांड्यासारखे सांभाळणारे त्यांचे सेवक आणि मोठ्या ताई व्यवस्थित गाडीमध्ये बसून घेऊन जातील. बस, तुमचा माझा आनंद त्यांच्या उपस्थितीनं देऊ. साहेब, 2 मिनिट आशीर्वाद.
हरिभक्तपरायण सद्गुरू ढोक महाराज आणि जमलेले सर्व भाविक, महाराजामुळं मला हा योग आला रामकथेचा. त्यांनी काल मला खूप आग्रह केला, माझी परिस्थिती नाही यायची नव्हती, पण त्यांचा आग्रह काय मोडवेना. तुम्हाला तो आनंद मिळाला, तोही भाग्यवान आहात. गेली 6, 7, 8 दिवस या ठिकाणी ह्या रामकथा आपण ऐकता आहात. एक सुंदर असं वातावरण भक्तिमय आपल्या गावामध्ये झालेलं आहे आणि हे वातावरण आध्यात्मिक, पौराणिक असं सगळं वातावरण आहे. तेव्हा हा आनंद तुम्ही घ्या. 5 वर्षापूर्वी आपल्या इथे रामकथा झाली होती. मी काल बाबांना आठवण दिली की त्यावेळेला बाई आणि मी रोज रामकथेला यायचो, रोज. आता ते नशीब आमचं नाही, ते नशिबात लागतं. उद्या काल्याचं कीर्तन, उद्या शेवट समारोप, उद्या हा आनंद संपणार. पुढं कधीतरी बाबा परत आमच्याकडे या, आमच्या गावाला या. आत्ताच तुम्हाला मी निमंत्रण देऊन ठेवतो. शंकररावला आम्ही निवडणुकीला उभं करणार आहे, त्याचा विजय होणार झाल्यानंतर परत एकदा तुम्हाला बोलवणार. तेव्हा 5 मिनिटं होऊन गेले महाराज. <laughs> या काही कमी जास्त आमच्या इथं पडलं असेल तर माफ करा. सुविधामध्ये काही तुमच्या अडचणी आली असेल तर माफ करा. आनंदानं तुम्ही आलात राहिलात, आनंद आम्हाला दिला, सर्वांना दिला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आमच्या सर्व सोनई गावकऱ्याच्या वतीनं, परिसराच्या वतीनं, या मुळा उद्योग समूहाच्या वतीनं मी आपले आभार मानतो. आभार.
धन्यवाद. साहेबांच्या येण्यानं तुम्हाला मला जो आनंद झाला तो शब्दात सांगू शकत नाही. विनंतीला मान देऊन साहेब आले. जसं इथपर्यंत आणलं व्यवस्थित, तसंच स्वयंसेवकांना विनंती आहे, आपण सर्व जनता जनार्दन साहेबांना आता विश्रांतीसाठी परवानगी देऊ. हां.